श्रोते हो, फटका या काव्यप्रकारातील प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांची सुंदरशी रचना आणखी काही मागू नका. अभिवाचन उमेश शिंदे. तारे वारे त्यांच्या जागी, उगाच त्यांची आस नको. खोट्या आशा खोटी स्वप्ने, उगाच त्यांचा ध्यास नको. मनगट आहे मजबूत आपले, देहही आहे भक्कमसा. दैवगती अन नशिबाचा मग टाकू नको रे तू फासा. विसंबला जो नशिबावरती, सांग भले का झाले कधी. प्रयत्न केल्या विन शिवारी, सांग तू येईल कशी नदी. अडवावा लागतो प्रवाह, वळते पाणी आपोआप. आडवे घालून संकटास बघ आपण लावावा चाप. अशक्य नाही जगात काही, अवघड होते बघ सोपे. अडचणींशी जोडावे बघ आपण कायमचे नाते. सवय राहते लढण्याची मग येते बघ ना खूप मजा. स्वयंबळावर लढ लढ तू, अरे माणसा तू राजा. मी म्हणेल तिच पूर्व असा असावा विश्वास. झोप लागते शांत पहा मग जातो सुखाचा तो घास. कष्टालाच रे आहे उत्तर, पत्तर होतो पाणी पाणी. कधीच नाही येत मग रे जीवनात आणि बाणी. आळसाला नकोच तारा, आळस म्हणजे विषवारा. कुणीच नाही देत आणुनी रोजच चिमणीला चारा. घेत भरारी आकाशी ती इवल्या चोचीतून आणते. सहस्र घालून फेऱ्या गवता सुंदरसे घरटे विनते. मागत नाही मदत कुणाची, नाही पसरत हात कुठे. स्वयंबळावर इवलीशी ती वाऱ्या वादळाशी ही जटे. पंखाखाली घेत पिलांना सक्षम होता उडतात. सांग कोणता प्राणी पक्षी अनुदान का मागतात. देहच आहे मोठी देणगी, आणखी काही मागू नका. अहो देहच आहे मोठी देणगी, आणखी काही मागू नका. लाथ मारुनी काढा पाणी, लाचारीने जगू नका. लात मारुनी काढा पाणी अन लाचारीने जगू नका. धन्यवाद.